जय लहुजी, जय लहुजी. अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
कोणाचा विजय असो रे?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. जय लहुजी. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
काय?
सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये आज जनआक्रोश महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी महाराष्ट्रात ज्या अनुसूचित जातीच्या 59 जाती आहेत त्या जातीमध्ये आरक्षणाचे उपवर्गीकरण करावे या प्रमुख मागणीसाठी इथे या ठिकाणी सकल मातंग समाज एकत्र आलेला होता. या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षाचे नेते, आजी आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, सर्व संघटना प्रमुख आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यक्रमाला हजर होते. त्यांची सार्वजनिक सगळ्यांची मागणी आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, न्यायोचित जे हक्क आहे तो हक्क मातंग समाजाला मिळाला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जो विचारातला जो समानता आहे ती समानता जोपर्यंत आरक्षणाचे उपवर्गीकरण होणार नाही तोपर्यंत ती मिळणार नाही. जे वंचित घटक आहेत, ज्या वंचित जाती समूह आहेत त्यांना त्यांचा हक्काचा वाटा मिळाला पाहिजे. या एकमेव मागणीसाठी हा आजचा आरक्षणाचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी आपण पाहिलेला असेल तर सर्वच पक्षांचे नेते, सर्व समाज संघटनाचे प्रमुख या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हजर होते. त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत.
कोणकोणते नेते आले?
आज आम्हाला विश्वास निर्माण झालेला आहे की आरक्षणाची उपवर्गीकरणाची ही जी लढाई आहे ती तळागाळातल्या समाज बांधवापर्यंत पोहोचलेली आहे आणि या मातंग समाजाच्या एकजुटीचा फायदा भविष्यामध्ये निश्चितपणे होणार आहे. जरी सरकारने आतापर्यंत आम्हाला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला असेल, आमच्या मागणीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही. अनंत बदर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली, परंतु ती समितीनं आता 6 महिने होऊन गेले, कुठल्याही पद्धतीची त्यांनी कारवाई केलेली नाही आणि सरकारने त्यांना आता 8 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे, ती कधी होईल माहिती नाही. आज शासनाच्या वतीने चंद्रकांतदादा पाटील साहेब या ठिकाणी आले होते, बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की 15 दिवसाच्या आतमध्ये सकल मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते नेत्यांची बैठक माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत लावतो आणि आमची जी प्रमुख मागणी आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करतो, अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु यापूर्वी देखील मागच्या आंदोलनात देखील त्यांनी अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं आणि ती मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. आता आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून खरंच हा 15 दिवस आम्ही वाट पाहतो आणि जर त्यांनी तर आमची मागणी मान्य केली नाही, आमची जर मागणी मान्य नाही केली तर निश्चितपणे आमचा समाज येणाऱ्या ज्या भविष्यातल्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, इतर ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये निश्चितपणे त्याचं उत्तर समाज देईल याची आम्हाला खात्री आहे.
आज कोणकोणते नेते व्यासपीठावरती आलेले, कोणकोणत्या पक्षाचे?
एवढं या ठिकाणी काँग्रेसचे होते, काँग्रेसचे नेते बागवेदादा होते, BJPचे नेते होते, कर्नाटकाचे मंत्री आलेले होते, काँग्रेसचे दिल्लीहून मंत्री आलेले होते, पंजाबचे माजी मंत्री आलेले होते या ठिकाणी, आंध्र प्रदेशातले मंत्री आलेले होते, अनेक पक्षाचे अनेक लोक वेगवेगळ्या राज्यातून देखील या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी आलेले होते.
राज्याच्या महसूल मंत्र्यांनी नेमका काय थांब रे. राज्याच्या महसूल मंत्र्यांनी नेमका काय शब्द दिला?
राज्याच्या महसूल मंत्र्यांनी शब्द दिला की 15 दिवसाच्या आतमध्ये सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत लावून आमचं जी मागणी आहे त्याबाबत चर्चा करू आणि त्या चर्चेतून प्रश्न सोडवू, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
आज 20 मेला सकल मातंग समाजाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज इथं आम्ही जनाक्रोश आंदोलन केलेलं आहे. आमच्या सकल मातंग समाजाच्या प्रमुख मागण्या आहे की 13% आरक्षणामध्ये अ ब क ड आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं आणि आमच्या समाजाला न्याय भेटावा. मातंग समाजासहित इतर ज्या वंचित जाती आहेत त्या सर्वांना न्याय भेटावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या ज्या जाट अटी आहेत त्या पण रद्द कराव्या. लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या ज्या तत्वता शिफारसी मान्यता केलेल्या आहे त्याची अंमलबजावणी करावी. अशा विविध मागण्यासाठी आज आम्ही इथं सकाळपासून म्हणजे जनाक्रोश मोर्चा आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आमचं सकल मातंग समाज म्हणून आहे, पण इतर वंचित जाती पण याच्यामध्ये समाविष्ट आहेत, ज्या की SC मधील 59 जातीपैकी 57 जाती याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ह्या 57 जातीचा पुढाकार मातंग समाज घेऊन हे सकल मातंग समाज आयोजित आंदोलन आज आम्ही इथे केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही विनंती करतो ह्या आंदोलनाच्या माध्यमातून की देताव का जाताव, कारण कित्येक दिवस झाला आम्हाला फक्त गोडीची भाषा आणि 1 ऑगस्टला निर्णय लागलेला असून 8 महिने झालं तरीसुद्धा आमचं म्हणजे मान्यता आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. त्यामुळे आम्ही आज इथं आक्रोश केलेला आहे आणि हा आक्रोश त्यांनी पूर्णपणे आम्हाला आदरणीय चंद्रकांत बावनकुळे साहेबांनी येऊन आम्हाला इथं आश्वासन दिलेले आहे की बैठक लावतो, पण त्यांनी लवकरात लवकर बैठक आमची लावून आमच्या मागण्या मान्य कराव्या. जर ह्या मागण्या त्यांनी मान्य करत नसतील तर येत्या निवडणुकावर आम्ही सकल मातंग समाज म्हणून आम्ही म्हणजे विधानसभेला सकल मातंग समाज म्हणून त्यांना पाठिंबा दिला म्हणूनच ते विधानसभेमध्ये सत्तेत आलेले आहे. तर आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुकावर आमचं म्हणजे मतातून आम्ही त्यांना दाखवून देऊ, एवढं मी सांगते. धन्यवाद. मी सकल मातंग समाज मी सकल मातंग समाजाची समन्वयक जोशीलाताई लोमटे आहे.
आपलं नाव काय?
मी धाराशिव जिल्ह्यातून आलेली आहे.
आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट रमेश शिंदे. शिंदे सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आजच्या सकल मातंग समाजाच्या महामोर्चामध्ये नेमकी आपली सरकारकडे काय मागणी राहते आणि त्याबद्दल मातंग समाजातील युवा आपली भूमिका सरकारपुढे कसा मांडतो?
आजच्या जनाक्रोश आंदोलन मोर्चाचा मुख्य उद्देश हा आहे की सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या निकालाप्रमाणे आरक्षणामध्ये उपवर्गीकरण होऊ शकते आणि त्याची स्टेट गव्हर्मेंटला जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर स्टेट गव्हर्मेंट ते करू शकतं. तर सरकारने ते करावं आणि सरकारच्या निदर्शनास या गोष्टी याव्यात यासाठी हा जनआक्रोश मोर्चा होता. आणि या मोर्चाद्वारे आमची सरकारला एवढीच विनंती असेल की त्यांनी ताबडतोब 1 ऑगस्ट 2024चा सुप्रीम कोर्टाचा निकाल ॲक्सेप्ट करावा आणि त्यानुसार आमच्या SCमधील जातीमध्ये उपवर्गीकरण करून आमच्या जातीला न्याय मिळवून द्यावा, यासाठी हा आमचा मोर्चा होता. धन्यवाद.